उलवे येथील रयत शिक्षण संस्थेच्या सौ शकुंतला रामशेठ ठाकूर स्कूल येथे महात्मा गांधी जयंती सप्ताहाचे औचित्य साधून भव्य स्वच्छता मोहीम उत्साहात राबवण्यात आली. स्वच्छ परिसर सुंदर परिसर या उक्तीला प्रेरित होऊन विद्यार्थी, शिक्षक आणि कर्मचाऱ्यांनी शहर स्वच्छ ठेवण्याची शपथ घेतली. या उपक्रमात पूर्व प्राथमिक विभागातील चिमुकल्या विद्यार्थी आणि शिक्षकांनी उत्साहाने शाळेच्या आतील स्वच्छता केली. पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांनी शिक्षक शिक्षिकांच्या मार्गदर्शनाखाली शाळा परिसर आणि मैदान स्वच्छ करून परिसर स्वच्छता राखण्याचा संदेश दिला. सहावी ते नववीमधील सर्व शिक्षक, स्कूलचे शिक्षकेतर कर्मचारी आणि मुख्याध्यापिका मुक्ता खटावकर यांच्या नेतृत्वाखाली शाळेच्या बाहेरील परिसरात स्वच्छता करण्यात आली. तसेच सेक्टर 24मधील हनुमान मंदिर परिसर, मुख्य रस्ते आणि शाळाबाहेरील संपूर्ण भाग स्वच्छ करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी स्वच्छतेचे महत्त्व जाणले आणि आपले शहर स्वच्छ ठेवण्यासाठी कटिबद्ध राहण्याची शपथ घेतली.